ओ कुस्ती पाह आणि खऱ्या ना मुख्यमंत्री साहेब त्याचा प्रत्यक्ष नाही तोलून माफून घ्या सारख भरणा पैलवान असावा तर असा येड्या गाड्याचे काम नव्हे ते, -ते जातीचे मडके हवे अव नुसत त्याचा लाल करून पैलवान होत स्वतःच्या शरीरातला पाच पंचवीस वर्ष या मातीमध्ये घाम गाळावा लागतो माती घामाने भिजावी भी लागते आणि भिजल्याला सुगंध चौकडं पसरावा लागतो तेव्हा त्याला पैलवान म्हणतात आणि खऱ्या अर्थानं मंचावरली सर्व मान्यवर मंडळे या शिवराज राक्षला महायुती सरकारनं जिल्हा क्रीडा अधिकारी पदावर विराजमान केला डबल भार्ट के क्लास टू ची नोकरी जाहीर करण्यात आली आहे ट्रिपल भार्ट केसरी लाग नोकरी बच गया। सामने सो लढा शबा कोण साहेब शाबासाहेब पुन्हा एकदा पुन्हा बाप रे बच गयो बच गया लेकिन पकडा गया फेर भी पकड़ा गया भी पकडा वर्ल्ड चॅम्पियन आहे मातीतली कुस्ती कमी करते कुस्ती करणारे हे पैलवान हे देश आहे पण आपल्या महाराष्ट्रात आल्यानंतर या लाल मातीची सेवा जन्म दिला घरातल्या मातेनं आणि संभाळ केला या मातीन अरे खरंच हे कुस्ती चार आठ दिवस महिनाभा हे लोक इतर देशाचे पैलवान आपल्याकडे आणल्यानंतर मातीतला सराव केला तर आपल्याला तगडी आहे मॅट वरती अतिशय जबरदस्त चालणारे गोल्ड मेडल असणारे पैलवान आहे या पैलवानाच वर्ल्ड चॅम्पियन आहे बोला अरे सन्मानिय मंत्री महोदय शिवराज राक्ष हा राक्षेवडीचा प्रत्यक्ष बागडे जो जिता वही शेर शिवराज आहे शेर शिवराज आहे शेर शिवराज आहे प्रतीक्षा बागडे डबल महाराष्ट्र केसरी शिवराज रक्षा सपेल कुस्तीमध्ये विजय झाली आहे प्रतीक्षा बागडे पहिली महाराष्ट्र केसरी सांगली जिल्ह्याला मिळवून देणारी पहिली महाराष्ट्र केसरी पैलवान प्रतीक्षा बागडे आपण आकड्यावरती चला आंजने गोंजा लेक वर्ल्ड चॅम्पियन प्राण देजेजे बघा आणि सन्मानिय मुख्यमंत्री साहेबांच्या शुभेत शिवराज राक्षेला सन्मानित केले जात मुख्यमंत्री साहेब पैलवानाची आणि तुमची दिसायला तुम्ही जर पैलवान असता तर खरोखर तुम्हालाही मानाची कदा शिभून दिसाय लागली असते परंतु तुम्ही राजकीय क्षेत्रातली पैलवाना आहात हे महाराष्ट्र जाणून आहे शाबास प्रत्यक्ष मागणे प्रतीक्षा बागडे पहिली महाराष्ट्र केसरी पैलवा आपण अखाड्यावरती चला अंजलिक गोंजाले वर्ल्ड चॅम्पियन फ्रान्स आपण अखाड्यावरती चला शाह बागडे पहिली महाराष्ट्र केसरी या महाराष्ट्राचे अंजलिक गोल वर्ल्ड चॅम्पियन फ्रान्स आणि मैदानात येते प्रतीक्षा बागडी प्रतीक्षा बागडे अरे आता खरो